महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी खास आली आहे आनंद वार्ता. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाड्यामध्ये नवीन अभ्यासक्रम लागू, अंगणवाडी सेविकांना विशेष प्रशिक्षण देऊन आधारशिला बालवाटिका शुभारंभ. अंगणवाड्यामध्ये तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी यंदापासून आधारशिला बालवाटिका हा नवीन अभ्यासक्रम लागू करण्यात आला. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून लहान मुलांना खेळ, क्रियाकलाप आणि आनंदी शिक्षणाद्वारे सर्वांगीण विकास साधण्यास भर दिला जात आहे. या योजनेमुळे अंगणवाड्याचा अधिक प्रभावी वापर होणार असून मुलांना औपचारिक शाळेत प्रवेश घेण्यापूर्वी आवश्यक सामाजिक, भावनिक, भाषिक कौशल्य आत्मसात करण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविकांना या अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीसाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आले असून एक जून दोन हजार पंचवीसपासून हा अभ्यासक्रम प्रत्यक्षात सुरू करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. या उपक्रमामुळे अंगणवाड्याचे शैक्षणिक महत्त्व वाढणार असून लहान मुलांच्या विकासाला नवी दिशा मिळणार मिळेल. आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रमाचे स्वरूप. आधारशिला बालवाटिका हा अभ्यासक्रम तीन ते सहा वयोगटातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खास तयार करण्यात आला आहे. यामध्ये खेळ, गाणे, हस्तकला आणि इतर क्रियाकलापाद्वारे मुलांना शिकवण्यास भर दिला जाणार आहे. हा अभ्यासक्रम मुलांना आनंददायी पद्धतीने शिक्षण देण्यावर केंद्रित आहे. अभ्यासक्रमाचे फायदे. आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रमामुळे तीन ते सहा वयोगटातील मुलांना अनेक फायदे मिळणार आहेत. प्रथम, हा अभ्यासक्रम मुलांचा सामाजिक आणि भावनिक विकास साधण्यास मदत करेल. खेळ आणि गटातील क्रियाकलापाद्वारे मुलांना एकमेकांशी संवाद साधण्यास आणि सहकार्याची सवय लागेल. दुसरे, भाषिक कौशल्याचा विकास हा या अभ्यासक्रमाचा महत्त्वाचा भाग आहे.